सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे यांच्या धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्तानं एक फेब्रुवारीला विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. नऊ वर्षांपूर्वी धन्वंतरी हॉस्पिटल सुरू झालं. डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे आणि डॉक्टर दीपाली पानसरे यांनी संगमनेर तालुका आणि परिसरातील असंख्य रुग्णांची सेवा केली. कोरोना काळातही अनेक रुग्णांवर त्यांनी उपचार केले, अनेकांना जीवदान दिलं. धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये नव्यानंच रुग्णांसाठी डायलिसिस सुविधा उपलब्ध करून दिली. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत ही सेवा दिली जाणार आहे. रुग्णांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे यांनी केलंय.
साधारणतः एक फेब्रुवारीला आपल्याला संगमनेरमध्ये मला येऊन किंवा प्रॅक्टिस सुरू करून साधारणतः सतरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणता म्हणता सतरा वर्ष पूर्ण झाले. नवीन हॉस्पिटलला आपल्याला इथे येऊन एक फेब्रुवारीला साधारणतः नऊ वर्ष पूर्ण होत आहेत. नववा वर्धापन दिन आहे आणि संगमनेरकर आणि पंचक्रोशीतील सर्व रुग्णांचे जे माझ्यावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट मित्र आणि सगळे स आजूबाजूच्या चार तालुक्यातील सर्व नागरिक यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांच्या सहकार्याने व त्यांनी मला जी सेवेची संधी दिली त्या अनुषंगाने संगमनेरमध्ये आल्यानंतर मला एक हॉस्पिटल तयार करण्याची आणि सर्व पंचक्रोशीतील रुग्णांना सेवा देण्याची संधी उपलब्ध झाली. अशा प्रकारे उत्तरोत्तर मी अशीच ज्या होईल तेवढं माझ्या परीने सेवा करण्याचा प्रयत्न करील. आणि दुसरी गोष्ट की धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला आता नऊ वर्ष तर पूर्ण होत आहेत, पण आता नवीन आपण डायलिसिसचे युनिट चालू करत आहोत. तर या डायलिसिसच्या युनिटच्या माध्यमातून जे काही डायलिसिसचे पेशंट असतील, रिनल फेल्युअरचे पेशंट असतील, ते त्याचा लाभ घेऊ शकतात. आणि महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत या डायलिसिसची सुविधा मोफत उपलब्ध आहे. तसे ही योजना आपल्याकडे अनेक वर्षापासून, जवळपास आठ वर्षापासून आहे, चालू आहे. त्याचा सर्व पंचक्रोशीतले नागरिक आणि रुग्ण लाभ घेतात. त्यामुळे डायलिसिस ज्यांना गरज आहे त्यांनीसुद्धा या सुविधेचा लाभ घ्यावा. आणि न या नवव्या वर्धापन दिनानिमित्त आपण ओ पी डी फ्री ठेवलेली आहे. आपली ओ पी डी सालाबादप्रमाणे यावर्षी फ्री राहणार आहे, मोफत तपासणी राहणार आहे. त्याचाही सर्व गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा आणि असेच सहकार्य, सदिच्छा आणि आशीर्वाद राहून द्यावा.
तर वर्धापन दिनानिमित्तानं रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलंय. जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा असंही आवाहन डॉक्टर प्रवीणकुमार पानसरे यांनी केलंय.
तर या रक्तदान या वर्धापन दिनानिमित्त आपण दरवर्षी रक्तदान शिबिर ठेवत असतो. तर हे नववं वर्ष आहे. तर जास्तीत जास्त दात्यांनी रक्तदान करावे. आपण रक्तदान केले तर आम्ही कुठल्या रुग्णाला देऊ शकतो. रक्त हे कुठल्या फॅक्टरीत तयार नाही होत, ते आपणच दान करावं लागतं आणि दुसऱ्या रुग्णांना त्याचा जीव वाचवता आपल्याला येऊ शकतो. त्यामुळं सर्वांना मी कळकळीचे आवाहन करतो की जास्तीत जास्त जे रक्तदाते आहेत त्यांनी एक तारखेला येऊन रक्तदान करून हे पुण्याचं काम करावं.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.